ओके. तर आज आपण विषय कार्यानुभव या विषयातून आपण कागदापासून आपण रुमाली घडी आणि साधी होडी, नांगर होडी हे आपण शिकणार आहोत, नाही का? तर ह्या पेपरपासून, या कागदापासून आपल्याला नांगर होडी, साधी होडी, रुमाली घडी आपल्याला शिकायचं आहे. तिकडून पण घ्या. तर या कागदाला काय म्हणतात माहिती आहे तुम्हाला? कोणता पेपर म्हणतात त्याला? कोणता पेपर म्हणतात त्याला? घोटीव पेपर म्हणतात की नाही? कोणता पेपर म्हणतात? दाखवा सगळ्यांनी हाताने, कोणता पेपर म्हणतात? ओके, ठीक आहे, खाली ठेवा.
बरं आहे ना?
तर या घोटीव पेपर पासून आपण पहिल्यांदा काय शिकणार आहोत?
असं.
रुमाली घडी शिकणार आहोत. काय शिकणार आहोत? ठीक आहे. सगळ्यांनी कागद अशा पद्धतीने घ्या, असं धरा सगळ्यांनी. पहिल्यांदा एक आडवी घडी मारा, तर बोटाने अशा पद्धतीने करा. बघा, या पद्धतीने करा. केलंच का? तंतोतंत टोकं जुळली पाहिजे. नंतर अशा पद्धतीने व्यवस्थित आपल्या बोटाने हे भाग करा. ह्याला कोणती घडी म्हणायचं दाखवा हाताने. ह्याला कोणती घडी म्हणायचं? रुमाली. दाखवा सगळ्यांनी तुमची तयार झालेली. ह्याला कोणती घडी म्हणायचं? रुमाली घडी म्हणायचं, नाही का? आपण खिशात रुमाल वापरतो तशी रुमाली घडी. ओके, ठीक आहे, खाली ठेवा. तर मी आता तुम्हाला साधी नांगर होडी मी दाखव करून दाखवणार आहे. कोणती नांगर होडी तुम्हाला करून दाखवणार आहे. सगळ्यांनी इकडे लक्ष द्या. तो कागद खाली ठेवा, तुमची रुमाली घडी बाजूला ठेवा. इकडे पहा, मी आता कशा पद्धतीने करतोय ते. साधी नांगर होडी कशा पद्धतीने करतोय बघा. पूर्ण कागदाची अर्धी घडी मारायची, त्यानंतर दोन्ही टोकं जुळवायची, अशाच पद्धतीने रुमाली घडी करायची. ओके, आणि हा इकडचा भाग आहे, चार भाग झाले की नाही? एक, दोन, तीन आणि चार, बरोबर? ह्या बाजूला एक भाग घ्यायचा, बाकीची उरलेले तीन भाग या बाजूला घ्यायचे. आणि यामध्ये जो भाग असा झालेला आहे त्याच्यामध्ये हात टाकायचं आणि अशा पद्धतीने एक. अशा पद्धतीने आपण एक साधी होडी काय करायची, तयार करायची. सगळ्यांनी पाहिली का?
हो.
हिला काय कोणती होडी म्हणायचं?
साधी
साधी होडी. आज आपण शिकलो रुमाली गडी आणि साधी गडी, नाही का?
साधी
दोन दोन आपण कागदापासून वस्तू शिकलो, एक रुमाली गडी आणि साधी होडी, नाही का?
साधी.
उद्या आपण नांगरहोडी शिकूया. समजलं? अशा पद्धतीने कागदापासून किंवा घोटी पेपरपासून विविध वस्तू आपण तयार करायची. ओके, धन्यवाद.